नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. लेट्सअपच्या या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील दहा महत्त्वाच्या बातम्या. यामध्ये कोणत्या आहेत आजच्या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी? चला तर मग वळूयात आजच्या दिवसभरातील दहा महत्त्वाच्या बातम्यांकडे. यामध्ये पहिली बातमी आहे ती म्हणजे पावसासंदर्भातील. हवामान विभागाकडून पुढील आठवड्यात राज्यात पाऊस पुन्हा सक्रिय होणार असल्याचा अंदाज. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात चांगल्या पावसाचे संकेत, तर कोकण आणि विदर्भात मात्र सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता. अकरावी प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी नुकतीच जाहीर. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी शालेय शिक्षण विभागाकडून पोएम नावाचं ॲप तयार. शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांची ट्विटद्वारे माहिती. नीट परीक्षा पुढे ढकलली जाणार नाही, राष्ट्रीय चाचणी एजन्सीने केलं स्पष्ट. परीक्षा बारा सप्टेंबरला रविवारी ठरल्याप्रमाणे आयोजित केली जाणार. देशातील अनेक राज्यांमध्ये जवळपास दीड वर्षांनी शाळा उघडणार. गुजरात पाठोपाठ दिल्ली आणि पॉंडिचेरी सरकारने राज्यातील शाळा एक सप्टेंबरपासून टप्प्याटप्प्याने सुरू करण्याचा घेतला निर्णय. शाळेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत जर तयारी पूर्ण झाली तर शाळा सुरू करण्याबाबत टास्क फोर्स सकारात्मक. मात्र लसीकरण सुरू होण्याचा आणि शाळा सुरू करण्याचा कोणताही संबंध नसल्याचं टास्क फोर्सचं मत. इंग्लंडची हेडिंग्ले कसोटीत एक डाव आणि शहात्तर धावांनी जिंकत मालिकेत एक एक अशी बरोबरी. सामन्याच्या चौथ्या दिवशी भारताचा दुसरा डाव दोनशे अठ्याहत्तर धावांवर आटोपला. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयीच्या विधानाचा खासदार अमोल कोल्हे यांच्याकडून निषेध. केंद्र सरकारने लॉन्च केली नवीन भारत सिरीज. आता गाडीच्या नंबर पुढे येणार बी एच अशी अक्षरे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाकडून आदेश जारी. सणासुदीचे दिवस पाहता केंद्र सरकार सतर्क. देशभरात तीस सप्टेंबरपर्यंत वाढवला कोरोना प्रोटोकॉलचा कालावधी. टोकियो पॅरालिम्पिकमध्ये टेबल टेनिस स्पर्धेत भारताच्या भाविना पटेलची ऐतिहासिक कामगिरी. पॅरालिम्पिकमध्ये देशाला पहिलं सुवर्णपदक मिळवून देण्यापासून अवघं एक पाऊल दूर. तर या होत्या या दिवसभरातील दहा महत्त्वाच्या घडामोडी. यासारख्याच नवनवीन अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.